आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर विसरवाडी येथे शांतता कमिटीची बैठक उत्साहात संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन होते. प्रमुख अतिथी म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, सेवानिवृत्त पोनी जयसिंग गावित, उपसरपंच आशिष अग्रवाल, ग्रा प सदस्य दीपेश गावित आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीत मार्गदर्शन करताना श्री संजय महाजन यांनी गणेशोत्सव हा उत्सव आनंद, उत्साह आणि बंधुभाव वाढवणारा असल्याचे सांगत गणेश उत्सव काळात गणेश मंडळ सदस्यांनी सांस्कृतिक आरास साजरे करावे, कोणाचेही धार्मिक भावना दुखावल्या जातील असे आक्षेपार्ह बॅनर किंवा आक्षेपार्ह घोषणाबाजी करू नये, विसर्जन मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात गुलाल उधळण करू नये, नागरिकांनी शांतता, सौहार्द व कायदा सुव्यवस्था राखून उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना बकाराम गावित म्हणाले, गावातले सगळे गणेश मंडळांनी परंपरा, संस्कृती व सामाजिक बांधिलकी जपत उत्सव साजरा करावा. गणपती बाप्पाच्या मूर्तीपासून ते मिरवणुकीपर्यंत प्रत्येक ठिकाणी स्वच्छता, शिस्त व सुरक्षिततेची काळजी घेणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. पोलीस प्रशासनाला योग्य सहकार्य करून आपण विसरवाडी गाव गणेशोत्सवाचे आदर्श उदाहरण उभे करू, असे आवाहन त्यांनी केले. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून एकोपा व बंधुभाव वृद्धिंगत करण्याची गरज व्यक्त केली. गणेश उत्सवाच्या काळात मंडळांनी नियमांचे पालन करावे, ध्वनिप्रदूषण टाळावे व नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य द्यावे, असे आवाहन केले. बैठकीत गावातील गणेश मंडळांचे पदाधिकारी, पत्रकार, ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस प्रशासन मोठ्या संख्येने उपस्थित होते. S K public voice न्यूजसाठी विसरवाडी प्रतिनिधी समीर पठाण यांचा स्पेशल रिपोर्ट.
साठी उपस्थित असलेले विसरवाडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि आमचे सहकारी साबळे साहेब, आमचे दुसरे सहकारी जयसिंग साहेब, त्याच्यानंतर तरुण नेतृत्व आणि बकरामदादाचा वारसा चालवणारे दीपेश भाऊ, आशिष आशिषभाई आणि सगळे मंडळाचे पदाधिकारी आणि पत्रकार बांधवांनो, आजची बैठक बोलवण्याचा उद्देश मला माहिती आहे, यापूर्वी आपली बैठक झालेली आहे, साबळे साहेबांनी घेतली. आजची बैठक बोलवण्याचा उद्देश असा आहे की ज्या सूचना शासनाकडनं आलेल्या आहे किंवा माननीय आय जी साहेबांनी मिटिंग घेतली, पालकमंत्री महोदयांनी शांतता समितीची बैठक घेतली, त्याच्यामध्ये कलेक्टर साहेब, एस पी साहेब, सगळे वरिष्ठ अधिकारी सगळेजण होते, बकरामदादा तुमच्या गावातले पण मंडळाचे काही पदाधिकारी होते. त्यानंतर एस पी सरांनी एक संकल्पना मांडली की आपण यावर्षी जे गणेश मंडळ चांगल्या पद्धतीने हा उत्सव दहा दिवस साजरा करतील त्यांना एक काहीतरी बक्षीस देण्याबद्दल साहेबांनी एक गणेश उत्सवाच्या अनुषंगाने बैठक घेणं आवश्यक असतं, म्हणून आजची बैठक मी साबळे साहेबांना म्हटलं की आज घेऊ आपण. तर थोडक्यात.